मुस्लिम बहुल भागात मुस्लिम उमेदवार देण्याची समाजाची मागणी असून ती काँग्रेस पक्षानं मान्य केली असल्याचं जालन्याचे काँग्रेस खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी म्हटलंय. जालन्यात मुस्लिम समाजाला उमेदवारी देण्याबाबत बोलताना कल्याण काळे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
वक्फ बोर्डच्या संदर्भात केंद्र सरकारने जे कायदा आणला त्या कायद्यामध्ये शंभर टक्के चुकीचा कायदा आहे. या पद्धतीने काँग्रेस पक्षाच्या नात्याने आमचे नेते आदरणीय राहुल गांधी साहेबांनी लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात त्याला विरोध केला आणि ते त्यांचा डाव हाणून पाडला. आणि त्यांच्या डोक्यामध्ये हेच आहे की मुस्लिम समाजाच्या ज्या काय प्रॉपर्टीज आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा आणि त्या प्रॉपर्टीला कलेक्टरला मालक करायचं, या पद्धतीने अशा अनेक पंचवीस तीस कलमा त्याच्या चुकीच्या होत्या. म्हणून आदरणीय राहुल गांधी साहेबांनी समाजातल्या मुस्लिम समाजातल्या मोठ्या मोठ्या जी जिम्मेदार लोक आहेत त्यांची आणि काही वकील लोक आहेत त्यांची बैठक घेतली आणि त्याच्यातून हा निर्णय केला की आपल्याला ते बिल हाणून पाडायचं आहे. धन्यवाद.
सर, जालन्यातून आणि राज्यातून अल्पसंख्याक समुदायाला तिकीट देण्याची विधानसभेला मागणी.
मागणी आहे ना, अल्पसंख्याक समाजाची मागणी आहे. ज्या ज्या मतदारसंघामध्ये मुस्लिम बहुल भाग असेल तिथं काही मुस्लिम समाजाला उमेदवारी देता येतात का, अशा पद्धतीचा समाजाची मागणी आहे आणि पक्षांनी ती मान्य केलेली आहे. त्यामुळे यावेळेला आपल्याला जे उमेदवाऱ्या मिळतील महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्याच्यात जिथे जिथे समाज असेल तिथे ते निश्चितपणाने उमेदवाऱ्या दिल्या जाईल असं आम्हाला प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी सांगितलं आहे.